नमस्कार सर्वांना, गुड मॉर्निंग. परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तर बाहेर चाललेला आहे पाऊस आणि आज मी करणार आहे पापड, लिज्जत पापड. कारण लवकरच पाऊस चालू झाला. मला पापड करायचे होते पण पाऊस लवकरच चालू झाला. म्हटलं दोन चार दिवस उघडल, पण तो काय उघडायचं नाव घेत नाही. तर मग मी आता बनवते पापड. सगळे पापड संपलेले आहेत. तर आज मी पापड कसे बनवते ते पण तुम्हाला दाखवते आणि सगळा व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि सगळ्या ट्रिक्स पापडाच्या बारीक सारीक ट्रिक्स मी सांगणार आहे, त्या पण तुम्ही तुमच्या तुम्ही जेव्हा पापड करताल तेव्हा तुम्ही पण त्या वापरा ट्रिक. तर आपली नवीन दिवसाची नवीन सुरुवात झालेली आहे आणि बाहेरचा नजारा एकदम छान. पावसाचं वातावरण कोणाला नाही आवडत, पण जास्त चिडचिड झालेली पण नाही कोणाला आवडत. तर अगोदर व्हायची आमच्या इकडे चिडचिड, पण आता नाही होत जास्त काय. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. जिरे, लसूण आणि मीठ हे तिन्ही मिक्स मिक्सरमधून मी बारीक करून घेतले आणि ते टाकते. याच्यामध्ये आपण पापड मसाला टाकलेला आहे. पाणी गरम करून त्याच्यामध्ये थोडं मिक्सरमध्ये बारीक करून ते मिक्स करून घेतले. पाच खडे हिंग टाकलाय मी बारीक करून. आणि हा आहे पापड खार. पापड खार पण टाका. पापड खार टाकला ना पापड एकदम खुसखुशीत होतात. हे असं मी एवढा पापड खार टाकलाय. चार किलो पीठ आहे आपलं, त्याच्यामधले काही थोडंसं पीठ पापड करायला पण लागेल ना आपल्याला. असं हिंग याच्यात पडायला नाही राहू. आपण पाणी घेतलं होतं ना कोमट मसाल्याचं, ते याच्यात असं थोडं थोडं टाकून घ्यायचं.
पाणी थंड होऊन द्यायचं आणि मगच मळायचं, गरम गरम मळायचं नाही. आणि मिक्सरमध्ये बारीक याच्यासाठी करायचं की त्याच्यात जे मिरे असतात ना ते मध्ये पापडामध्ये लागून ते पापड तुटतात, म्हणून थोडंसं फिरवायचं, जास्त नाही. असं आपल्याला थोडं थोडं पाणी वन टाईम टाकायचं नाही, थोडं थोडं टाकायचं. वन टाईम जर टाकलं तर आपले पापड पातळ होण्याची शक्यता, पीठ पातळ होईना आपलं, त्याला एकदम घट्ट पीठ मळायचं असतं, लूज मळायचं नाही, एकदम घट्ट मळायचं, घट्टसर.
आता मी सगळं एडिटच करतो.
आता माझ्याकडं पाटा नाही म्हणून मग मी किचन ओटा एकदम स्वच्छ क्लीन करून घेतला आणि त्याच्यावर पीठ ठेचते. आता ऑप्शन नाही, काय करणार, गावाकडं पाटा असतो, इथं माझ्याकडं पाटा नाही आहे. मला एक पाटा पण काय भेटानाच. एवढं चांगलं फी पीठ ठेचताल ना तुम्ही तेवढे पण चांगले पापड फुगतात एकदम. सगळं पिठा पिठाच्या मेहनतीवर आहे. एकदम स्वच्छ वाटा धुवून घेतलाय मी आणि आता हे पीठ असं ठेसून घेते घ्यायचं. जेवढं आपल्या हातात ताकद आहे तेवढं चांगलं पीठ कुटायचं, ठेचून घ्यायचं, ठेचून कुटून ठेचून काही पण म्हणा.
अब इससे बिजली गिरने का क्या लेना देना? दोस्तों, जब बारिश के साथ साथ तूफान चलता है, थंडरस्टॉर्म भी जिसे बोलते हैं, तो उसमें
लाट्या करून घ्यायच्या.
एक तरह से घर्षण पैदा होता है, रगड़ जाते हैं वो आपस में, और लगातार रगड़ने से जितना ज्यादा तूफान होता है, पॉजिटिव आयन में कन्वर्ट हो जाते हैं और कुछ मॉलिक्यूल्स नेगेटिव आयन में कन्वर्ट हो जाते हैं।
म्हणजे दीदी जशी लाटायची तसं लाटायचं. दीदी इतकं हे नको घेऊ, पीठ इतकं नको घेऊ.
मॉलिक्यूल्स हैं या पॉजिटिव आयन्स हैं, वो बादल बादलों में ऊपर वाली सतह पर पहुंच जाते हैं।
नेगेटिव आयन्स हैं वो बादल की निचली सतह पर आ जाते हैं। ऐसी ही घटना पृथ्वी वो ऊपर की सतह पर और जो नेगेटिव चार्ज है वो नीचे आ जाता है।
मध्ये नाही जास्त लाटायचं बरं का.
अब दोस्तों होता क्या है, इलेक्ट्रिक हम बोलते हैं, जो अपोजिट चार्ज होता है वो।
नाही, फक्त फोटो पण काढ, व्हिडिओ काढ.
हे पहा, असे पापड वाळायला घातलेत. खूप सारे पापड आहेत चार किलोचे. हे पहा, या आकाराचे आम्ही पापड केलेत.
स्टार्ट.
हे पहा आपले लिज्जत पापड घरी मी बनवलेले. तुम्ही पण असेच बनवा, एकदम छान कुरकुरीत झाले. तुम्हाला खाऊन पण दाखवते, एकदम छान झाले. तर तुम्ही या पद्धतीने करा, मग तुम्हाला क-, खरंच छान होते का नाही. मस्त झाले. आणि हे सगळे चार पापड आहेत, चार पापड तर अख्खं मोठं ताट भरलंय. ओके, एक दोन तीन चार, चार पापडातून तळून इतकं चवीला एकदम छान झालेत. तुम्ही नक्की या पद्धतीने पापड करून पहा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. Bye bye.
सगळे ना
बोलू नको.
आवाज कमी करता.
लयच एक नंबर पापड झालेत आपले.
थांब थांब थांब, नंतर टाकते थोडे.
चिमटा नाही ना घेतला म्हणून.
चिमटा कुठे कुठे?
वर ये, वर ये.
काय झालं? टाका आता, नीट टाका. हे पहा आमचे पापड कसे लगेच फुलायला लागलेत. एकदम कागदात पाणी टाकलं कसं कागद पूर्ण नको म्हणता नाही वर ठेव.
म्हणू का तसं? तीन पापडातच ते भरले. कडे सुद्धा बसा नाही एवढा पापड. कुरडई तळायची का?
नको थांब,
डब्यातून काढावं लागेल पण.
ठेव ना.
तीन पापडातच तेवढी डिश झाली.